बुद्ध धम्माची मी ग उपासिका बुद्ध विहारी जाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका बुद्ध विहारी जाते. त्रिशरण पंचशिला मी नेमाने प्रेमाने गाते. त्रिशरण पंचशिला मी नेमाने प्रेमाने गाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका बुद्ध विहारी जाते. माझ्या अंगणी पिंपळ झाड, झाडा शेजारी पाण्याचा आड. माझ्या अंगणी पिंपळ झाड, झाडा शेजारी पाण्याचा आड. सदा फुले ही फुले त्यात, जाई जुईची होई वाढ. सदा फुले ही फुले त्यात, जाई जुईची होई वाढ. पूजेच्यासाठी फुले मी नेते तोडून आपल्या हाते. पूजेच्यासाठी फुले मी नेते तोडून आपल्या हाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका बुद्ध विहारी जाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका बुद्ध विहारी जाते. रोज पहाट जाग पारी येते भीमाची जनता सारी. रोज पहाट जाग पारी येते भीमाची जनता सारी. पालन करून या धम्माचे घेती वंदना नर आणि नारी. पालन करून या धम्माचे घेती वंदना नर आणि नारी. साऱ्या गावाचे जीवा भावाचे जुळून आले नाते. साऱ्या गावाचे जीवा भावाचे जुळून आले नाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका बुद्ध विहारी जाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका बुद्ध विहारी जाते. दिला भीमान शिलाचा साज, नवजीवन घडविल आज. दिला भीमान शिलाचा साज, नवजीवन घडविल आज. सोन नंदा जीर्ण रूढीचा दिला सोडून जुना रिवाज. सोन नंदा जीर्ण रूढीचा दिला सोडून जुना रिवाज. राजा नंदा संसारी या समाधानाने राहते.
राजानंदा संसारी या समाधानाने राहते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका बुद्ध विहारी जाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका बुद्ध विहारी जाते. त्रिशरण पंचशीला मी नेमाने प्रेमाने गाते. बुद्ध धम्माची मी ग उपासिका बुद्ध.